नमस्कार, ही घटना उरणमधील आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की यशश्री शिंदेची हत्या झाली होती आणि त्याच संबंधित आता रोज नवीन खुलासे उघडकीस येत आहेत. आणि यशश्री शिंदेचा शवविच्छेदन अहवाल हा बुधवारी आला होता. या शवविच्छेदन अहवालामधून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे, ती म्हणजे टॅटूच्या संबंधित. तिच्या शरीरावर 2 टॅटू होते आणि आता हे सर्व प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात गेलेलं आहे. आता आपण बघणार आहोत की फास्ट ट्रॅक कोर्टात हे प्रकरण गेल्यानंतर आता सर्वांना असं सर्व असं ग्राह्य धरतात की जेव्हा एखादी केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जाते तेव्हा त्या आरोपीला लगेच शिक्षा होते. आता हे खरं आहे का हे पण आपण बघणार आहोत. आणि फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे काय, याची व्याख्या नक्की काय असते हे पण आज आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करू शकता. यशश्रीने दाऊद शेख नावाचा जो टॅटो आहे आपल्या शरीरावर कोरलेला आहे, त्यामुळे आता या प्रकरणाला एक वेगळंच वळण आलेलं आहे. परंतु हा टॅटू धमकी देऊन गोंदवला गेलेला आहे का किंवा सहकुशीने गोंदलेला आहे हे सुद्धा आता पोलीस तपास करत आहेत. यशश्री शिंदेचा जो मारेकरी दाऊद शेख आहे त्याला आता सध्या तुरुंगात त्याला 7 दिवसाची कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि पोलिसांकडून त्याची आता कसून चौकशी होत आहे. आता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हत्या करण्यात आलेल्या यशश्री शिंदेच्या शरीरावर 2 टॅटू आढळल्याने जो शवविच्छेदन अहवाल आहे त्यातूनच हे समोर आलेलं आहे की तिच्या शरीरावर 2 टॅटू आढळलेले आहेत. यशश्री शिंदेच्या अंगावर यापैकी 2 टॅटूंपैकी एका टॅटूवर आरोपी दाऊद शेखचे नाव असल्याचे दिसून आलेले आहे. यशश्रीच्या अंगावर याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात हा टॅटू काढण्यात आलेला होता. हा टॅटू काढताना दाऊद शेख त्या ठिकाणी उपस्थित होता अशी माहिती सांगितली जात आहे. यशश्रीने आपल्या शरीरावर दाऊदच्या नावाचा जो टॅटू होता हा सहकुशीने काढला होता की तिला जबरदस्ती हा टॅटू करून घेण्यात आलेला होता अशी सुद्धा बाजू आता पोलीस तपासात पुढे समोर येणार आहे. यशश्रीने हा टॅटू कोठून काढला, तो टॅटू आर्टिस्ट कोण होता याचा देखील आता संपूर्ण तपास पोलीस घेणार आहेत. तर महाराष्ट्राला हादरून टाकणारी जी घटना होती यशश्री शिंदे हत्या प्रकरणी जो आरोपी आहे दाऊद याला मंगळवारी कर्नाटकातल्या गुलबर्गा येथून अटक केली. चौकशी दरम्यान त्याने लग्नाला नकार दिला म्हणून यशश्रीची हत्या केल्याची असं कबुली त्याने कबूल केलेलं आहे. अटकेनंतर त्याला दाऊद शेखला पनवेल सेशन कोर्टात हजर करण्यात आले होते. कोर्टाने त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. पोलिसांनी दाऊद विरोधात वेगवेगळ्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या विरोधात ऑस्ट्रॉसिटी अंतर्गत आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे प्रकरण आता फास्ट कोर्ट म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट जे आहे त्याकडे सोपवण्यात आलेलं आहे आणि तिथेच आता सर्व न्यायव्यवस्था होणार आहे. आता नक्की फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे काय ते आपण पाहूयात, परंतु त्यापूर्वी Yashashree shinde आणि जो दाऊद शेख होता त्यांची ओळख कशी झाली आपण ते पाहूयात. Yashashree shinde आणि दाऊद शेख एकमेकांना ओळखत होते हे सुद्धा आता पुढे सिद्ध झालेलं आहे. यशस्वी उरणमध्ये ज्या ठिकाणी राहत होती त्या ठिकाणी दाऊद देखील राहत होता. त्यांच्यामध्ये 3 ते 4 वर्षांपासून मैत्री होती. पण 2011मध्ये यशश्रीच्या कुटुंबाच्या यशश्रीच्या ज्या कुटुंबियांनी त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. त्यावेळी त्याच्या विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल झाला होता. दाऊदला पोलिसांनी अटक सुद्धा केली होती, परंतु जेलमधून बाहेर आल्यानंतर तो कर्नाटकला निघून गेला. पण पुन्हा तो यशस्वी जो आहे जो दाऊद आहे तो यशस्वीच्या संपर्कात होता आणि त्यानंतर अशी ही घटना घडली होती. आता सर्वांना प्रश्न पडतो की फास्ट ट्रॅक कोर्टात ज्यावेळेस केस जाते तेव्हा आरोपीला शिक्षाही होतेच, असा प्रश्न सर्वांनाच आहे. परंतु आता फास्ट ट्रॅक कोर्टाची जर व्याख्या तुम्ही बघितली तर फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे जलद गतीने इथं काम होतं आणि इथं स्पेशलिस्ट जे न्यायाधीश असतात ते सुद्धा काम करत असतात. इथे सर्व ज्या पुरावे असतात, ज्या गोष्टींचा छडा लावण्यात येतो तो जलद गतीनं होतो अशी व्याख्या अनेक लोक करतात. म्हणजे अनेक लोक म्हणण्यापेक्षा असं तज्ज्ञांचं मत आहे. इथं आरोपीला कमीत कमी 3 ते 4 महिन्यात शिक्षाही दिली गेली जाते असं सुद्धा अनेकांचं मत आहे. परंतु काही काही केसेसमध्ये असं झालेलं आहे की याच्यापेक्षा भरपूर टाइम हा लागलेला आहे आणि त्यानंतर निकाल लागलेला आहे. जसं की कोपर्डीतली घटना सुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे की जो जी केस होती कोपर्डीतली ती फास्ट ट्रॅक कोर्टाने चालवली होती, परंतु या घटनेला बराच न्याय मिळण्यासाठी बराच वेळ गेला होता. त्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्ट ही फक्त एक नावापुरती एक व्याख्या आहे, म्हणजे एक प्रकारचा याला अनेक तज्ज्ञ बुडबुडा असा शब्द वापरतात. आता यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टाचा असा एक फायदा आहे की यामध्ये लवकरात लवकर शिक्षा होते 3 ते 4 महिन्यात. परंतु काही लोकांचं असं म्हणणं आहे की अजून लवकरात लवकर हे कसं करता येईल याकडे सुद्धा लक्ष दिलं गेलं पाहिजे, म्हणजे यामध्ये सुद्धा सुधारणा केली पाहिजे, अशा सुद्धा कमेंट्स किंवा अनेक तज्ज्ञांचं लोकांचं मत आहे. आता अनेक लोकांना प्रश्न आहे की दाऊद शेखला ही फाशी होऊ शकते का? तर फास्ट ट्रॅक कोर्ट आता चालणारच आहे आणि त्यानंतर याला सुद्धा कालावधी लागणारच आहे. जवळपास 3 ते 4 महिने हे लागूच शकतात, कारण की अजूनपर्यंत बऱ्याच गोष्टी उघडकीस येण्यास बाकी आहेत. त्यामुळे आरोपीला शिक्षा ही 100% होऊ शकते आणि ॲज कम्पेअर टू जलद गतीने होऊ शकते. ज्या दुसऱ्या व्यवस्था आहेत त्यांच्यापेक्षा फास्ट ट्रॅक कोर्ट, आता फास्ट ट्रॅक कोर्ट गेलं, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेली म्हटल्यानंतर जलद गतीने होणारच आहे. परंतु जलद गतीने म्हणता अजून जलद गतीने व्हायला पाहिजे, अशाच फक्त कमेंट्स आणि तज्ज्ञांचं मत येत आहे. तर आजची ही संपूर्ण घटना अशी होती आणि जे यशस्वी हत्या प्रकरणाचे जे नवीन खुलासे होते ते आज असे समोर आलेले आहेत. आणि फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे काय आता आपल्याला माहिती झालं असेल. तुमच्या कमेंट्स आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता आणि जर तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.